तर एक दोन फवारणी केले, त्यामुळे जरा आता वाढ पण चांगली झाली आणि हे हिरवेपणा राहिला.
हां,
आता जे हे शेती जिरायतच आहे, पण यामध्ये आता जे ताटामध्ये जे हिरवापणा आहे तो अजून आहे, अजून ताजेपणा आहे अजून.
काय ओके, अजून आहे. म्हणजे असा, म्हणजे रासायनिकमध्ये असा हिरवापणा इतका दिवस राहत नाही, बरोबर ना?
नाही राहत नाही, राहत हो, राहत
ओके ओके. आणि जी कणसाची साईज जी दिसते मोठी, ही अशी साईज रासायनिकमध्ये होते सर?
नाही, होत नाही, होत नाही. हे जरा मोठे का साईज आहे त्यांची.
साईज. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोलापूरपासून जवळ शेणोली या गावी, सॉरी शिंगोली या गावी डोणगावचे एक प्रगतशील शेतकरी साळुंके साहेब यांच्या ज्वारीच्या प्लॉटवर आज आपण उभे आहोत.
शेंगोले.
साळुंके साहेब दरवर्षी रासायनिक पद्धतीनं ज्वारी करत होते, जी सोलापूरची अतिशय प्रसिद्ध आहे. आणि यावर्षी सोलापूरचे आमचे सहकारी दिनेश धोत्रे सर यांच्या मार्गदर्शनाखाली साळुंके सरांनी अतिशय श्रद्धेनं, विश्वासानं मिशन ऑर्गॅनिक ह्या आपल्या संस्थेबरोबर प्रयोग म्हणून हा प्लॉट ज्वारीचा केलेला आहे. तर त्यांच्याशी आपण आज 2 मिनटं गप्पा मारायच्या आहेत आणि त्यांचा नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीमधला अनुभव काय आहे हे आपण समजून घ्यायचं आहे. तर त्यांचा जो आलेला अनुभव आणि समोर उभा राहिलेलं हे सुंदर ज्वारीचं पीक जे तुम्ही बघता आहात, साधारणतः ज्वारी 4 ते 5 फूट उंचीची येते, पण आज साळुंके साहेबांच्या ज्या प्लॉटवर आपण शिंगोलीच्या उभारलो आहोत 10 ते 12 फूट उंच ज्वारी झालेली आहे. आणि साधारण कणसाची जर साईज बघाल तर ते माझा तर आनंद इतका अवर्णनीय आहे की जोरदार उत्पन्न आले, कणीस अत्यंत मोठा आहे, निरोगी आहे, कोणताही प्रकारचा रोग या ज्वारीवर आलेला नाही. आणि साळुंके साहेब हे अतिशय आज खुश आहेत. तर त्यांच्या तोंडातून आपण ऐकूया नैसर्गिक शेतीबद्दलचा त्यांचा अनुभव काय होता. सर नमस्कार. आपण जे आपल्याला दिनेश धोत्रे सरांनी सांगितलं तेव्हा पहिल्यांदा हा विश्वास आपल्याला बसला होता का की बिना रसायन बिना फवारणीचं असं उत्पन्न येऊ शकेल?
दरवर्षी रासायनिक खतं घालत होतो, पण यावर्षी दिनेश सांगितल्यामुळं की अन्नपूर्णाची तुम्ही फवारणी करा म्हणल्यानंतर सेंद्रिय आहे, पूर्ण सेंद्रिय आहे आणि फवारणी केलं तर पीक चांगलं येईल म्हणल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली
खाली तुम्ही केला प्लॉट. आता तुम्हाला हा जो सुंदर प्लॉट दिसतोय, हे तुम्हाला उत्पन्न किंवा ह्या प्रकारचा प्लॉट अपेक्षित होता की मनामध्ये शंका होती की कसं होईल असं वाटत होतं तुम्हाला? हो.
शंका होती, पण नंतर एक दोन फवारणी केले, त्यामुळे जरा आता वाढ पण चांगली झाली आणि हे हिरवेपणा राहिला.
हां,
आता जे हे शेती जिरायतच आहे, पण यामध्ये आता जे ताटामध्ये जे हिरवापणा आहे तो अजून आहे आणि ताजेपणा आहे अजून.
काय ओके, अजून आहे. म्हणजे असा म्हणजे रासायनिकमध्ये असा हिरवापणा इतका दिवस राहत नाही, बरोबर ना?
नाही राहत नाही, राहत हो,
ओके ओके. आणि जी कणसाची साईज जी दिसते मोठी, ही अशी साईज रासायनिकमध्ये होते सर?
नाही, होत नाही, होत नाही. हे जरा मोठे का साईज आहे त्यांना.
काय झालं मित्रांनो, तुम्ही ऐकताय का? रासायनिक फवारण्यामध्ये ज्वारीच्या कणसाची साईज एवढी मोठी होत नाही असं ह्या अनुभवी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि ह्यावेळी फक्त अन्नपूर्णाच्या 2 फवारण्या दिलेल्या आहेत.
बीज प्रक्रिया पण केली.
हां, बीज प्रक्रिया त्यांनी करूनच बियाणं पेरलं होतं, अन्नपूर्णाची
अन्नपूर्णाचीच बीज प्रक्रिया केली.
केली होती आणि त्यानंतर हे पेरलेलं आहे.
हो,
यांनी जमिनीमध्ये भूसुधारक देणं ह्यांना झालं नाही यांच्या कामामुळे, गडबडीमुळे, आणि फक्त अन्नपूर्णाच्या 2 फवारणीवर हा सुंदर प्लॉट आलेला आहे.
नाही झालं.
आणि उत्पन्न हे माझ्या माहितीप्रमाणे डबल टिबल झालं आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे, उत्पन्न किती वाढलेलं आहे?
होईल, एक 30 ते 40% वाढ होईल अंदाजे.
30% वाढ.
हां, ठीक आहे.
शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की रासायनिकच्या तुलनेमध्ये 30 ते 40% उत्पन्न वाढले. तर माझे शेतकरी मित्र आज महाराष्ट्रातले जे हे बघतायत, ऐकतायत आणि ज्यांच्या मनामध्ये शंका असते, आत्ताच मी वाघोलीमध्ये एका शेतकऱ्याशी बोलून आलो की नैसर्गिक किंवा सेंद्रिय शेती केल्यानंतर उत्पन्न घटतंय असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे आहे, किंवा कर्णोपकरणे अशी गोष्ट पसरले की सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेती केल्यानंतर उत्पन्न कमी होतं, त्या सर्व माझ्या शेतकरी बंधूंसाठी हे झणझणीत उत्तर आणि आज साळुंके साहेबांनी केलेल्या शेतामध्ये आज त्यांच्या तोंडून आपण ऐकलंय की आज हा जो प्लॉट त्यांनी नैसर्गिकरित्या मिशन ऑर्गॅनिक बरोबर केला आहे तर त्यांचं उत्पन्न कमी नाही झालेलं, 30-40% वाढलेलं आहे.
वाढलेलं नक्की वाढलं,
म्हणजे मित्रांनो, हे तुम्ही समजून घ्या की नैसर्गिक किंवा शेतीमध्ये, सेंद्रिय शेतीमध्ये उत्पन्न कमी होत नाही तर ते वाढतं.
वाढ
फक्त तुम्ही त्याच्यावर, ह्या प्रक्रियेवर विश्वास ठेवला पाहिजे, श्रद्धा ठेवली पाहिजे आणि प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. साहेब बरोबर आहे?
बरोबर, अगदी बरोबर.
शेतकरी त्यानंतरच तुमचं सरांचं उत्पन्न वाढलेलं आहे. आणि सरांनी ह्या प्लॉटबरोबर शेजारी त्यांचा हरभऱ्याचा प्लॉट होता, तर हरभऱ्याच्या प्लॉटवर त्यांनी फवारणी घेतली होती. तर त्या हरभऱ्याच्या प्लॉटवर काय फरक झाला, मागच्या वर्षी काय होतं, या वर्षी काय झालं, हे सरांच्या तोंडातून आपण ऐकूया. सर, हरभरा करत असताना तुम्हाला मागच्या वर्षी कसा होता आणि या वर्षी कसा झाला?
हरभऱ्याला अन्नपूर्णाची फवारणी घेतली ना, त्यावेळेस त्याची वाढ पण झाली आणि फुलामध्ये बी थोडा फरक पडला.
फरक पडला. ओके.
हां, जास्त म्हणजे वाढ झाली.
मागच्या वर्षी दाणे कसे होते आणि ह्या वर्षी कसे आहेत?
मागच्या वर्षी दाणे म्हणजे असे घाटे लहान होते आणि असे आकार छोटा होता.
बर बर बर
यावर्षी अन्नपूर्णा फवारणी केल्यानंतर ते आकार मोठा झाला ज्वारी ह्या सॉरी हरभऱ्याचा.
हरभऱ्याचा. बरं. आणि कुठलं कीड बीड रोग बी काय आलं का?
नाही, अन्नपूर्णा मारल्या कीड वगैरे काय नाही, नाही आले आणि उलट ते त्याच्या ब्रँचेस वाढल्या.
काही आली नाही. वाढल्या वाढल्या. शेतकरी मित्रांनो, आज साळुंके साहेबांचा हा प्रयोगातला अनुभव आपण ऐकता आहात. हरभऱ्याला त्यांनी अन्नपूर्णाची फवारणी घेतल्यानंतर हरभऱ्यावर कुठल्याही प्रकारची कीड आली नाही.
तत्वतः हरभऱ्याला जास्त फुटवे आले, जास्त फुलून आला, हां, ग्रोथ चांगली झाली आणि येणारे दाणे हे ते म्हणतात की रासायनिकमध्ये छोटे असायचे, काही कुजलेले असायचे, किडके असायचे.
हो, ग्रोथ झाली चांगली.
तर ह्या वर्षी तसं त्यांना निरीक्षण असं आहे की त्यांना आढळलंच नाही आहे. अतिशय जोमदार पीक आलं, दाणे मजबूत आलेले आहेत आणि ॲब्सोल्युटली कीट नाही आणि आकारही वाढलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि आकार पण वाढला, आकारही वाढला.
तर उत्पन्न ते वाढलं म्हणजे तुम्हाला असं वाटत होतं की ह्या वर्षी ते असं येतंय का नाही असं तुमचं म्हणणं होतं,
हां हां, नेहमीसारखं होतं का असं वाटायचं, पण चांगलं फरक पडला चांगला म्हणजे.
वाटत होतं, पण चांगलं झालं, त्यापेक्षा फरक पडलेला आहे.
हां
म्हणजे तुम्हाला नैसर्गिक आणि पारंपरिक शेती ही फायद्याची आहे हे प्रयोगांती पटलं आहे का सर?
हां हां, सेंद्रिय शेती आता हे अन्नपूर्णाच्या फवारणीमुळं मला वाटतंय हे चांगलं आहे, ते इफेक्टिव्ह आहे.
हां, चांगलं इफेक्टिव्ह आलं.
हां हां.
मित्रांनो, साळुंके साहेबांचा प्रयोग केल्यानंतरचं म्हणणं आपण आज त्यांच्या प्लॉटमध्ये ऐकता आहात की त्यांनी रासायनिक सोडून आता मिशन ऑर्गॅनिकच्या व्यवस्थापनाखाली, मार्गदर्शनाखाली नैसर्गिक आणि पारंपरिक शेती करण्याचं त्यांनी ठरवलंय आणि यावर्षी त्यांनी त्यांच्या दोन्ही प्लॉटला प्रयोग केले. आपण आज प्लॉटमध्ये उभे आहोत, तुम्ही बघताय ज्वारी काय जोमदार आलेली आहे, उंच आली आहे, दाणे भरलेले आहेत. शेजारचे रासायनिकचे जे प्लॉट आहेत ते 4-5 फुटाचे आहेत आणि साळुंके सरांचा हा जो प्लॉट आहे ज्याला त्यांनी बीज प्रक्रिया केली होती आणि अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतल्या, आज 10 ते 12 फुटाला उंची गेलेली आहे आणि कणीस जे दिसतं आहे ते भरगच्च कणीस दिसतंय. अतिशय दाणे सुंदर भरलेले आहेत, साईज वाढलेली आहे, अत्यंत निरोगी आणि ज्वारीला सुद्धा कुठली कीड आलेली नाही, ज्वारीला सुद्धा कुठलीही कीड आलेली नाही.
नाही, ज्वारीला बिलकुल नाही, कीड नाही, नाही कीड नाही आली, नाही.
हे शेतकरी मित्रांनो समजून घ्या. अतिशय सोप्या पद्धतीनं कमी खर्चामध्ये विषमुक्त शेती कशी करायची याचं मार्गदर्शन आज भारतभर आणि अखंड महाराष्ट्रभर मिशन ऑर्गॅनिकची टीम जीव तोडून करते आहे. आणि या साळुंके साहेबांसारखे जे अनुभवी आणि प्रगतशील शेतकरी जे आमच्या बरोबरीनं आमचा सुद्धा उत्साह वाढवत आहेत, कारण त्यांनी हे प्रयोग केले, त्यांना हा रिझल्ट आला आणि आज अखंड महाराष्ट्रातले शेतकरी हा व्हिडिओ बघतायत. तेव्हा शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा लक्षात घ्या की कुठलंही रसायन तुम्हाला जमिनीमध्ये वापरायची गरज नाही. आज साहेबांनी स्वतः हे वापरल्यानंतर छाती ठोक त्या सांगतायत की आज उत्पन्न माझं वाढलंय, निरोगी आलंय आणि आज त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आम्हाला सुखावून जातंय की त्यांना आलेलं उत्पन्न हे कितीतरी पटीनं जास्त आहे. आणि मुळातच आज त्यांनी नैसर्गिक शेतीची कास धरली आहे, जो आमचा हेतू आहे. आज मिशन ऑर्गॅनिक आज भारतामध्ये जे काम करत आहे हे अतिशय निस्वार्थी सेवेनं करत आहे आणि आज तुमच्यासारख्या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबरीनं आपल्याला आपला देश हा अतिशय निरोगी आणि आरोग्यदायी करायचा आहे. म्हणूनच आपल्या संस्थेचं ब्रीदवाक्य आहे, सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न. मित्रांनो, आपण स्वतः अत्यंत चांगलं अन्न खाल्लं पाहिजे, शेतकऱ्याचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. शेती कोण करणार? तुम्ही आम्हीच करायची आहे. जर शेती करण्यासाठी तुमच्या माझ्या अंगामध्ये ताकद नसेल, आपण सतत आजारी असू, व्याधीने ग्रस्त असू, तर आपल्याच्यानं काम होणार नाही.
तेव्हा हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही स्वतः पहिल्यांदा तुमच्या घरासाठी करणारा भाजीपाला हा तुमच्या शेतामध्ये पिकवा आणि तो नैसर्गिक पद्धतीनं कुठल्याही रसायन न वापरता. कारण कुठल्याही गोष्टीची सुरुवात करायची असेल तर ती पहिल्यांदा स्वतः केली पाहिजे आणि मग ती गावाला सांगितलं पाहिजे. तुमची तब्येत जर चांगली असेल तर तुम्ही लोकांना सांगू शकता की मी स्वतः स्वतः नैसर्गिक पद्धतीनं तयार केलेला भाजीपाला खातो आहे, माझी तब्येत चांगली आहे आणि मी माझ्या समाजाला, माझ्या गावाला आणि अर्थात माझ्या देशाला आज चांगलं नैसर्गिक पद्धतीचं अन्न मी तयार करून देणार आहे. ही देशसेवा आहे मित्रांनो. माझ्या सर्व तरुण म्हाताऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना माझी ही नम्र विनंती आहे की आपण सगळ्यांनी नैसर्गिक आणि पारंपरिक शेती करूया आणि भारताचं जे कृषी वैभव होतं, जी आपली भारताची थोर परंपरा होती चांगलं अन्नधान्य निर्माण करायची, पुन्हा आपण त्या गतवैभवाकडे जाऊया. आणि मला खात्री आहे आणि मला विश्वास आहे, आज माझ्या तरुण शेतकरी मित्र जे आहेत त्यांच्या मदतीनं आपण थोड्याच दिवसामध्ये संपूर्ण भारतामध्ये ही नैसर्गिक शेतीची चळवळ घेऊन जाऊया. आणि आज अशासारखे सिनियर लोक आमच्याबरोबर आहेत, त्यांचं सुद्धा मार्गदर्शन आपण घेऊया आणि सर्वांनी आनंदानं शेती करूया. नमस्कार.